हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रीती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे hartalika. तर हरतालिकेचं ते पूजा वगैरे मी करून आलेली आहे. माझा अवतार बघा, कुंकू वगैरे भरपूर झालेला आहे आणि मला सकाळपासून अजिबात वेळ मिळाला नाही की मी व्हिडिओ म्हणजे ब्लॉगिंगची सुरुवात करू, कारण सकाळी खूप धावपळ होती आणि दहा वाजता आम्हाला ज्योतीकडे जायचं होतं. ज्योती माझी मैत्रीण, जिच्याकडे आम्ही लास्ट इयर पण पूजा केली होती, तर तिच्याकडे जायचं होतं सर्वांना. आणि दहा वाजेपर्यंत तर घरातलंच आवरता आवरता, आणि त्यात सोमची शाळा होती, तर सोमला पण मी सोडून आले आणि त्याच्यानंतर येता येता मला साडेआठ नऊ झाले, पावणे नऊ झाले. आणि नंतर मग रोजचंच आपलं घरातलं थोडंफार आवरलं, आंघोळ केली, हेअर वॉश करायचा होता. हे बघा पूर्ण केस अजूनही ओले आहेत, कारण आंघोळ झाली, देवपूजा झाली आणि लगेचच मी तयारी करून निघाली, त्याच्यामुळे केस तसेच आहे, फक्त अडकवून घेतले पूजा करायची होती म्हणून. आणि काहीच नाही, असं तयारी करायलाही वेळ मिळाला आणि पटापट अशी ही साडी नेसली. साडी पण तुम्ही पाहिलेलीच आहे, मी आत्ताच लग्नामध्ये वेअर केलेली होती, तर म्हटलं तीच समोर आहे, पटकन नेसूया. नवीन साड्या भरपूर आहेत, पण नको म्हटलं आता जी आहे समोर तीच नेसूया. तर छान पटापट तयारी केली आणि मग ज्योतीकडे गेलो. तिकडे छान मस्त शांततेत पूजा केली. आणि खरंच सांगते, जेव्हापासून मैत्रिणींमध्ये पूजा करायला लागले ना तेव्हापासून खूप छान वाटतं. घरी कसं आपण पूजा करतो, घरी पण शांततेत होते, पण आता hartalika puja म्हटली तर असं सा छान सगळ्या मिळून करतात ना, त्याची मजा फार भारीच असते आणि आम्हाला सर्वांना तेच वाटतं. तर छान पूजा वगैरे करून आलो आम्ही आणि आता वाजलेले आहेत सव्वा बारा, सव्वा बारा झाले आणि आता <laughs> सकाळपासून एक कप चहावर आहे. आणि माझ्या ब्लॉगमध्ये मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की मला मायग्रेनचा त्रास आहे. जे नवीन आहेत त्यांना सांगते, नाहीतर मग तुम्ही म्हणणार परत तेच तेच सांगते. पण तेच तेच का सांगते मी, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे असं बोलायला नको, पण बऱ्याच जणांना असं वाटतं की काय नेहमी तेच बोलते किंवा मग काय उपवास नाही होत किंवा असं. तर हे बघा, प्रत्येकाची प्रत्येकाचं हे वेगळं असतं. कोणाला ते झेपव झेपवलं जातं, कोणाला उपवास फार म्हणजे काय म्हणतात, कोणी काहीच खात पित नाही, पाणीसुद्धा पित नाही. पण माझं तसं नाही आहे, त्रास होतो तर मग मी बऱ्याच गोष्टी आता सोडून दिलेल्या आहेत. म्हटलं त्रास नाही करून घ्यायचा. आणि जसं की मी म्हटलं की सकाळी एक कप चहा पिला आणि ज्योतीकडे पूजा वगैरे झाली, मग ओटीमध्ये जे फळ दिलं ना, तर सर्वांनी आम्ही तिथेच एक एक फळ खाऊन घेतले, कारण म्हटलं की घरी जाईपर्यंत वेळ होईल तोपर्यंत काही राहवलं जाणार नाही. आणि माझ्या सोमदादाला आज मी सोडून आली, पण सोमदादा माझ्या शाळेतून <laughs> बिचारा ऑटो बुक करून आला, कारण म्हटलं मला शक्य होणार नाही तुला घ्यायला यायला, म्हणून मग तो आला. आणि स्वयंपाक पण केलेला नव्हता, तर बिचारा माझा दादू आज मॅगी खातोय, आज मॅगी खातोय माझा दादू बिचारा. <laughs> म्हटलं ठीक आहे बेटा खा, कारण मला असंही स्वयंपाक करायचा नाही आहे. तर आता बडबड खूप झाली. आम्ही पूजा कशी केली, काय केली, काय बडबड केली, काय मैत्रिणी कोण कोण होत्या ते सगळं आता तुम्ही याच्या पुढे बघा आणि मग बघूया आज दिवसभरात काय काय करते. त्याचप्रमाणे आज उद्या गणपती येणार आहेत सोसायटीमध्ये. गणपती तुम्हाला माहिती आहे की मी फेस्टिवल कमिटी मेंबर आहे, सो त्यामुळे आता तिकडे सुद्धा रात्री मीटिंगला जायचं आहे, तर ते सुद्धा चालू आहे. तर आता तिकडे पण जायचं आहे रात्री, तर त्याच्यामुळे आज जितकं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर आटोपण्याचा प्रयत्न करेल. आणि आणखी एक गोष्ट, यावर्षीसुद्धा आम्ही गणपती गणपत गणेशोत्सवमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे डान्ससाठी आणि यावेळेला आम्ही ग्रुप डान्स करणार आहोत. म्हणजे लास्ट इयर पण ग्रुप डान्स केलेला होता, पण यावेळेला आम्ही लेझिम डान्स करणार आहोत बरं का. तर ते मी थोडंसं सांगते तुम्हाला. तर त्याची प्रॅक्टिस आमची सुरू आहे. तर प्रॅक्टिस करतो, नंतर मीटिंग अटेंड करतो, प्रॅक्टिस करणार, नंतर डेकोरेशनला जाणार, असं सगळं आहे. तर लास्ट इयरचा जर तुम्ही तो डान्सचा व्हिडिओ बघितला नसेल ना तर चॅनलवर आहे, तुम्ही नक्कीच बघा. आणि यावर्षीचा तर मी तुम्हाला शेअर करणारच आहे. सो चला, तुम्ही आज कुठेही जाऊ नका, आजच्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.
म्हटलं नको टॉप फ्लोअर नको बाबा, किती गरम होईल.
मेहंदी पण काढली किती.
दगड आले तिथे काढून टाका त्यातले दगड.
दगड असते ही
नाहीये, मागच्या वेळेस खूप होते ना, आपण असंच हे करून
मागच्या वेळेस ही कन्स्ट्रक्शन वाल्याकडून आली होती ना, ह्या वेळेस त्यांनी गारून ठेवली होती, तिथून आली मी.
हा. चांगले.
विहान, ये विहान, या मैं.
जेवढी येईल तेवढी घ्या ना, छोटी थोडी.
मी गोळा केली रस्त्यात.
पकडते.
नाही ठीक आहे, मोकळा.
अरे महादेव.
हा, एकीने पकडा नाही तर त्या सोडून
<laughs>
बरं आहे का?
एक पीप
मंदिरात मंदिरात पण जातो ना आपण शंकराच्या, तर पाणी घरचं घेऊन जावं.
हो, मी पण हो.
गाडीवर कुठे घेणार?
माझ्याकडे ना तो प्रयाग मधलंही पाणी आहे, म्हणजे आता संग हे झालेलं ना
हा, अरे वा.
कानुडा कानुडा
कानुडा.
हा, उभी राहता तू जराशी. ए मला ती एक टोकरी रिकामी असेल तर ती देऊन दे. सगळे पानं फुलं त्याच्यात काढून ठेवते मी.
ज्योती, हे घ्यायचंय ना डायनिंग टेबलवरचं. Thank you.
ए मला पण.
बरं आहे.
आपण दोघी मिळूनच लावू.
हा, इथे ठेवून
तिला पण पांढरं दे थोडंसं.
आहे आहे पांढरं आहे, हिला दे, हिला.
हर्षदाला दे. तिला
नाही, हा अशोका नसतो. अशोकाची पानं अशी एक कोणाचा हात चढेल नाही तर.
चालते. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी हरतालिकेची प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा केली असता त्या मातीच्या मूर्तीत देवत्व येते. पूजा कोणी सांगणारे असतील त्यांनी मूर्तीचे प्राण.
चटका लागेल, ती भाजलीच आहे बाई.
मी पण आणले पाहिजे असलं कोपऱ्याने बुडव नाही का बाजूला? गोड दही आणि तूप स्निग्ध, त्यात गाईचे घातले दूध, औषधीयुक्त मधुर मध, रस साखर शुभ्र शुद्ध. माझं पण गाईचं. खालील मंत्र म्हणून देवावर फुलांनी गंधमिश्रित पाणी, नंतर ऊन पाणी आणि थंड पाणी शिंपडावे. गंधमिश्रित म्हणजे अगदी थोडं थोडं पाणी घ्या.
किंवा हात लावला असेल पाणी.
हा. देवी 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 पार्वती.
मी आहे देवाशी तुम्ही.
टेबलवर ठेव. खूप छान पूजा झाली.
छान
पण छान पूजा मस्त वाटली.
बसते तर चालेल, वाचायला नाही तुम्हाला. असंच इथे लगेच ठेवा ना, मस्त. अच्छा, खाली ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा. आणि माझं हे पूजेचं तिकडे द्यायला सांगते.
आता ही चार आरती वगैरे मग हीच करते. जमतं ना आपल्याला?
घेऊन आली पण
ऐसे ही करो, सबको ही करना पड़ेगा ना ऐसे आएंगे कभी.
होते ऐसे तुम्हाला.
हिंदी समजते ना?
आज आपण सख्या आहोत, सख्या नाहीये ना.
इकडनं ये फोटोग्राफर, तू नाही फोटोग्राफर.
ते बाय.
मागच्या वर्षी पासून आमची hartalika सुंदर झाला. पायाला नको हात लावू.
हर्षदा, मुख्य म्हणजे हे होणार नाही ते.
कोण राहिलं? हो, काल गेली मी तिची टीचर आधीच म्हणते हा कोण आल्याशिवाय.
रिक्षा रिक्षावाला आल्याशिवाय नाही देणार.
अच्छा अच्छा, तू खाली बसलीच का बाई?
पाय सोडला.
वाटे.
ही आमची पूजा महादेवाची आणि इकडे आम्ही सगळ्या सखी पार्वती सगळ्या बसल्या फोटो काढण्यासाठी मला सोडून. बघा कशा मैत्रिणी आहे, पोज देऊन फोटोग्राफर बनलेला आहोत ही आणि मी. अशा कुठे मैत्रिणी असतात का बघा.
कुठे असतात नाही, इथे असतात.
अशाच असतात, स्वतःची फोटो काढा.
ब्लॉगर असल्याचा फायदा हा असतो की मेमरीज सेव्ह असतात आणि दुसरं म्हणजे की जो ब्लॉगर असतो त्यालाच फोटोग्राफर बनवतात. काढा फोटो, काढा फोटो, काढा. अशा आमच्या ह्या दुष्ट मैत्रिणी सगळ्या एकापेक्षा एक. कशी झाली आपली पूजा बोला.
एकदम खूपच छान झाली आपली.
पूजा पूजा म्हटलं की ते पूजा पूजाच आठवतं. पूजा म्हटलं की पूजा पूजाच आठवतं. आपली पूजा.
मी तेच म्हटलं, ही आमची पूजा म्हटलं, इथं पूजा तर आहे नाही आता, मग कळालं अरे आज
हा तेच, आपली पूजा मस्त झाली ना.
हो.
हा, लास्ट इयर आमची पहिली पूजा होती ज्योतीकडे आणि आता ही दुसरी. आणि या वर्षापासून मस्त असंच राहणार आहे, कारण सगळ्या मैत्रिणी आम्ही एकत्र येऊन छान म्हणजे शांततेत पूजा होते. कारण आमच्यापैकी आधी पण ना असं बाहेर कोणी जात नव्हतं, घरातल्या घरातच पूजा करत होते किंवा मंदिरात गेले तर तिकडे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे आमच्यापैकी कोणी जात नाही. आणि आमच्यातले अर्धे ह्यांचे असे चिल्ले पाल्ले छोटे छोटे, आता एवढे तयारी करून आले, दोन मिनिटात घरी जाऊन सगळं आपल्या ओरिजिनल अवतारावर येणार.
अवतार होणार अवतार.
ओरिजिनल अवतारावर येणार हे सगळे. एवढं तयारी केलेली सगळे काढून फेकणार.
आता पार्वतीचा अवतार, नंतर दुर्गेचा अवतार.
हा, आता मोनाली म्हणते आता पार्वतीचा अवतार आहे, घरी गेल्यावर दुर्गेचा अवतार घेणार आहे. संध्याकाळी महादेव आल्यावर
चंडिका.
मागचा भाग म्हणजे ज्योतीच्या बाल्कनीमधून हे असं दिसतं सुंदर. इकडे हा फर्स्ट विंग आहे सगळीकडे आणि इकडे मस्त असं चिल्ड्रन गार्डन आहे. हे बघा ज्योतीच्या घराचा व्ह्यू मस्त एकदम.
सारखा.
तुला का मी घ्यायला येणार.
हा.
एक तर तुझी शाळा सुटली किंवा मला लेट झाला, तू तिथेच थांबायचं होतं.
अरे म्हणजे तो सायकल नाही जातो, ऑटोने नाही येत ना.
तो पण मला म्हणतो की अं, देवांश पण बोलला की काल अं, लवकर सुट्टी केली, पाच मिनिटं
यांच्या या मुलांना विचारलं त्याने आणि काल तो होता. मग ते बोलले तुम्ही
काल आमचा घड्याळ
लवकर सोडलं.
इन्फॉर्म केलंय.
नेला, त्याला बोलतो बारा एक वीस ला शाळा सुटली आणि
पण तसा तर मी काल गेलीच होती घ्यायला. हा.
गेले ग, पण त्याने आधी सांगितलं
रिक्षाला एक पंचवीस ला आला.
हे बघा उपवास अजून पूजा झाली नाही पासून काय.
मी ऑटोने जाणार आहे, तर इन्फॉर्म करायला पाहिजे.
आणि मग आपलं किती बघितलं.
बघा बघा कशा मैत्रिणी, इकडे पूजा झाली नाही अजून.
हे हे
नाही माझा उपवास आहे, मी खाणार नाहीये, मी घरी गेल्यावर खाणार आहे.
बरोबर झाली.
अशा मैत्रिणी बघा, पूजा इकडे झाली नाही की इकडेच प्रसाद खायला सुरुवात केली आहे. पण इकडे पण बघा जरा, बघा
म्हणजे ह्या स्टँडला जातात आता, म्हणजे चेकिंग
प्रीती,
घरी प्रसाद.
केळं छान होत.
हम्म.
प्रीती लय भारी हा.
प्रसाद कसा आहे बघा घरी.
अहो जरा वाटून सगळ्यांना वाटल्यावर मी खाल्ला.
मी तेच म्हणते, इकडे पूजा नाही झाली इकडे सुरू झालं बघ.
सुरू झालं. आमची पण परवाची तिकीट होती, आमच्या सगळ्यांचा ए चला, बाय बाय
हे रांगोळी, हे रांगोळी दाखव.
बाय
बाय.
बाय ज्योती, रांगोळी मस्त काढली आहे आणि पूजा पण मस्त झाली. निघतो आता आम्ही
या संध्याकाळी लवकर लवकर या.
संध्याकाळी.
नाही नाही, संध्याकाळी या.
चप्पल कुठे काढली मी?
नाही, दोन्ही घरं खाली आहे.
चल बाय बाय. छान झाली का पूजा?
Bye bye.
Monali.
हम नया आइडिया मत
जय भैया, तार का काम होगा आज कि नहीं?
नहीं नहीं नहीं
नहीं होगा। यस,
ये यूट्यूबर है, ब्लॉग बनते हैं इनके.
हम देख रहे हैं कब से तार ही हो रहे हैं.
टेन टेन परसेंट देगी. ये है हमारी जनता.
हम कोशिश कर रहे हैं कि जन्माष्टमी खत्म होने तक हो जाए, गणपति होते, सॉरी, गणपति खत्म होते होते, गणपति खत्म होते होते
हम लोग
बाहर
हम लोग इसलिए टाइम लगा रहे हैं कि लोग थोड़े कम हो जाए और फिर हम फटाफट.
हम जोश के साथ. और इधर सारी ऑडियन्स बसलेली आहे आमचं डेकोरेशन बघण्यासाठी.
वो व्हाट्सएप का ये नहीं है.
खूप सारी बडबड. तिकडे वर्षा मॅडम डेकोरेशनची सुरुवात करत आहेत आणि इकडे हम टाइम पास कर रहे हैं थोड़ा देर, क्योंकि उधर काम चल रहा है. हमारे पास काम नहीं है, इसलिए हम खड़े
बाई ह्याच्यात वेट कर रहे हैं.
थोड़ा सा टाइम पास हम क्या बोलते हैं, वो है ना, सुपरवाइजर सुपरवाइजर कर रहे हैं. उधर से लगाओ, उधर से लगाओ. एक काम शुरू हो चुका है इधर.
ये हम फेस्टिवल वाले और ये हमारी ये गोल पे नहीं जाए.
देखो. हम फेस्टिवल वाले, ये काम करने वाले.
सर्कल पे आएगा ना ये?
काम करने वाले. लाव लाव ना, काहीतर कर, कर ना काहीतरी.
कितना टाइम पास करते, कितना टाइम पास करते, देखो लोग काम करने वालों को डिस्टर्ब करते, देखो देखो.
इधर इधर
मैं इधर छोटा हो जाएगा. हाँ, हो तो गया बस छोटा. ये मैं वही बोलती, आपने मंगा लेती ना.
અડધું ખોલી એ હાફ ખોલી નાખો તો થાય.
હા, એટલે અહીંયા પાછળ.
इधर एक और है.
वहाँ का साइड लगाई, साइड यहाँ पे लगाई.
लगाई છે.
पिन निकाल, छोड़ दो, छोड़ दो, सेलोटेप निकाल दो.
પણ તો એટલે તો કહેતો હતો કે એક સાઈડ.
त्याच्यावरती का नाही ठेवत? ये उसके ऊपर क्यों नहीं रखा?
तार दिसेल ना बरोबर.
ते तार परत हाईड करावे लागतील.
अरे तसं नाही, त्याच्यावरती दिस त्याच्यावरती ठेवलं ना ते पकडेल, बाकी काही नाही मग मला ते खालून.
मैंने वही बोला.
अरे यार, ही मी पण कधीपासून करते.
એક મિનિટ, આગળ વ્હાઈટ રાખવાનું છે. હા, એ સાઈડ વ્હાઈટ.
ના, ગોલ્ડન ગોલ્ડન સારું લાગે છે.
આ દેખાય.
हे बघ, हिची मस्ती दाखवते, थांब.
लव भाई आहे सोडासाठी आहे.
તું પાછળ હવે તું પાછળ.
लव भाई आहे ना.
सोडा, सोडाच.
सोडाच, सोडाच, सोडा, सोडा.
लाल लाल. संदीप आलेला.
ये लेके जाना.
जय भाई.